सोयाबीन काढून आला आणि चुलीला दोन तंगड्या लावून बसला. बायको म्हणली चहा घ्या, मी टेन्शनमध्ये आहे. काय काय होईल हे देशाचं? ती म्हणली देशाचं मरू द्या, धोतार जळालं तेवढं मागं वाढा आणि चहा प्या, आपल्याला तेवढंच धोतार आहे, ते जर जळालं तर सकाळी लुंगी लावावं लागल, गप बसा. याला टेन्शन. तो म्हणला मा कोणी ऐकतच नाही, सांगूच नको, काही नाही होणार, काही नाही होणार. भारतामेलला विचारा, जनपळभर म्हणतील हाय हाय, काही होणार नाही. ज्ञान आलं पाहिजे, इथं आपण आलोय. एक, काळजी नका करू, शरीरांना पिडावे, याला त्रास द्यायचा नाही. एक, दोन, मोटरसायकल चालवणाऱ्यांना मोबाईल बंदच ठेवला पाहिजे. तुमचं काय मत आहे? बंद. अहो शिक्षित एज्युकेटेड लोक कानात मोबाईल गुतीत आहे, गेलं तसं येड्या बाबलीत गेलं, निघालं खुब्यातून, कशाला घाल. एक, अपघात होऊ नये. ओव्या सांगतो दोन आणि पहिला मुद्दा संपवतो. शरीरांना पिडावे, व्रतनियम न करावे, देवांतरा न भसावे, तीर्थाशी ना जावे, तुम्ही स्वधर्मात यजावे. आणि तुम्ही जर तुमचा धर्म पाळला तर देव येणार. आणि बसलेल्या लोकांना पाया पडून सांगतो, कधीच एकत्र येऊ नका, धर्मासाठी एकत्र आल्याशिवाय राहू नका. आणि आज संकट माणसावर नाहीत, आज संकट धर्मावर आहेत.